नमस्कार. ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा शाखा प्रमुख मी विलास वामन तावडे. उत्तर पश्चिम लोकसभेमध्ये इंडिया आघाडीचे, त्याचबरोबर ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार अमोल गजानन कीर्तिकर यांना आघाडीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी मागील महिनाभर प्रचारामध्ये सहभागी होऊन भरघोस पाठिंबा दिला. त्याचबरोबर काल झालेल्या मतदानामध्ये विभागातील सर्वच नागरिकांनी भरघोस मतदान देऊन आपण आशीर्वाद दिलात, त्याबद्दल आपले सर्वांचे मी आभार मानतो. मला खात्री आहे की येणाऱ्या 4 तारखेला निवडणुकीचा जो निर्णय निकाल येईल त्याच्यामध्ये आपले उमेदवार भरघोस मताने निवडून आलेला असेल याची आपल्याला मी खात्री देतो. आपण दिलेल्या सहकार्याबद्दल आपले आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.